नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. समोरील उपग्रही छायाचित्राचं निरीक्षण केलं तर डीप डिप्रेशन हे गुजरातवर स्थिर झालेलं आहे. लो प्रेशर देखील मध्य प्रदेशला ओलांडून आता याच डीप डिप्रेशनच्या दिशेने सरकतं आहे. परंतु आपला अंदाज आहे की लो प्रेशर हे थोडं उत्तरेला सरकेल आणि उत्तर भारतात पाऊस देईल. आज JFS मॉडेलने कोकण किनारपट्टीला हलक्या सरींचा अंदाज व्यक्त केला आहे. उर्वरित महाराष्ट्रातला पाऊस उघडला आहे. गडचिरोलीच्या दक्षिणेला थोडं पावसाळी वातावरण आज दाखवण्यात येत आहे. उद्या पूर्व मराठवाडा आणि पश्चिम विदर्भ असं थोडं पावसाळी वातावरण निर्माण होऊ शकतं, कारण जो मध्य प्रदेशवर आता आलेला कमी दाब आहे त्याची एक ट्रफलाईन या ठिकाणी क्रिएट होते. तर संपूर्ण पश्चिम किनारपट्टीला म्हणजे कोकणामध्ये पावसाचं वातावरण अजून कायम आहे. थोडं गडचिरोलीत देखील उद्या हलका शिडकावा दक्षिण भागात होऊ शकतो. प्रत्यक्ष पावसाला सुरुवात 30 तारखेला पूर्व विदर्भातून होईल असा अंदाज आहे. तोपर्यंत मराठवाडा, पश्चिम विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र या सर्व विभागात उघडीप राहणार आहे. 31 तारखेला मराठवाड्याच्या दक्षिणी भागातून, पूर्व विदर्भातून, बहुतांश विदर्भातून पावसाळी वातावरण वाढायला सुरुवात होईल. ज्यांनी या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, दररोज व्हिडिओ बघतात, त्यांनी देखील या चॅनलला सबस्क्राईब करायचा प्रयत्न करा की जेणेकरून तुम्हाला दररोजचं नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला नवीन अपडेट हवामानाविषयी समजेल. प्रत्यक्ष कमी दाबाचा प्रभाव हा विदर्भ मराठवाड्यात 1 तारखेला सुरू होणार आहे, त्यामुळे या अंदाजात कोणताही बदल नाही. या कमी दाबाचा जास्त प्रभाव हा विदर्भावर दाखवला जातोय आज. मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातला प्रभाव थोडा कमी होताना दिसतोय. उत्तर महाराष्ट्रातही 2 तारखेला प्रभाव जाणवेल. 28 तारखेला केवळ कोकणात हलक्या सरींची शक्यता आहे. दक्षिण गडचिरोलीत थोडं पावसाळी वातावरण तयार होऊ शकतं. उर्वरित महाराष्ट्रात बऱ्यापैकी उघडीप राहील. उद्या मात्र थोडं पूर्व विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण वाढण्याचा अंदाज आहे हलक्या स्वरूपामध्ये. स्कायमेटने दाखवलेला अंदाज अजून कायम आहे. दक्षिण मराठवाडा आणि पूर्व विदर्भ, कोकण असं पावसाळी वातावरण 30 तारखेला दाखवलं जातंय. 31 तारखेलाही मराठवाडा, विदर्भ, कोकण असं पावसाळी वातावरणाची शक्यता कायम आहे. स्कायमेटच्या अंदाजात कोणताही बदल झालेला नाही. कमी दाबाचा प्रभाव हा विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण जवळपास संपूर्ण महाराष्ट्रात असण्याची शक्यता कायम आहे. 2 तारखेलाही कमी दाबाचा प्रभाव महाराष्ट्रावर कायम आहे. 3 तारखेला थोडं विदर्भ, मराठवाडा आणि कोकण असंच पावसाळी वातावरण राहण्याचा अंदाज आहे. 4 तारखेला देखील विदर्भ आणि मराठवाड्यात पावसाचा जोर राहणार आहे. कोकणातही पावसाचा जोर राहू शकतो. कमी दाब महाराष्ट्रावर येईल का? आता हा प्रश्न संपलेला आहे, कारण कमी दाबाचा प्रभाव संपूर्ण मराठवाडा, संपूर्ण विदर्भ, संपूर्ण उत्तर महाराष्ट्र आणि मध्य महाराष्ट्रावर पडणार आहे. विदर्भ, पश्चिम महाराष्ट्रात देखील सोलापूरच्या बऱ्याच भागात, धाराशिवच्या बऱ्याच भागात आणि सातारा, पुण्याच्या पश्चिमी भागातही पावसाचं प्रमाण वाढणार आहे. कारण जेव्हा कमी दाब एखादा मध्य भारताहून जातो तेव्हा अरबी समुद्रातून बाष्प ओढलं जातं आणि त्याचा परिणाम किनारपट्टी भागात पाऊस वाढत असतो. एकूणच यापुढे कमी दाबापाठी कमी दाब बंगालच्या उपसागरात तयार होतील आणि त्याचा परिणाम महाराष्ट्रावर होणार आहे. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी आपल्या कामाचं नियोजन तशा पद्धतीने करावं. कोणत्याही विभागात यावर्षी दुष्काळी परिस्थिती राहणार नाही. सर्व विभागात मुबलक पाऊस पडणार आहे, सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडणार आहे. आपण जर आपला 15 ऑगस्टचा व्हिडिओ बघितला तर परतीच्या पावसासंदर्भात सविस्तर अंदाज आपण त्या व्हिडिओमध्ये दिलेला आहे. ज्या ज्या अपडेट येतील त्या आपण पुढे देत राहणार आहोत. साधारणपणे आज दुपारी थोडं उत्तर महाराष्ट्र, कोकणामध्ये पावसाळी सरींची शक्यता कायम आहे. उर्वरित महाराष्ट्रातला पाऊस उघडला आहे. उद्या देखील थोडं कोकण किनारपट्टीला हलक्या सरी होऊ शकतात, परंतु प्रभाव कमी होतोय. विदर्भात हलक्या सरी 29 तारखेला होऊ शकतात. 30 तारखेपासून विदर्भात पावसाचं प्रमाण वाढू शकतं असा आपण यापूर्वी अंदाज व्यक्त केलेला आहे. साधारणपणे महाराष्ट्रात देखील मराठवाडा वगैरे भागात 30 तारखेपासूनच पावसाला सुरुवात होऊ शकते. अगदी आपण बघतो जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, अहिल्यानगर पूर्व, बीड, परभणी, लातूर, धाराशिव, सोलापूर भागात 30 तारखेलाच पावसाला सुरुवात होईल. पूर्व विदर्भातही पावसाचं प्रमाण वाढेल. कमी दाबाचा प्रभाव महाराष्ट्रावर प्रत्यक्ष ती 31 तारखेपासून पडायला सुरुवात होईल आणि मग या ती 31 तारखेलाच आपल्याला मोठे पाऊस महाराष्ट्रात होतील असा अंदाज आहे. आपण बघतो या मॉडेलनुसार की साधारण नांदेड, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, वाशिम, हिंगोली या जिल्ह्यात 31 तारखेलाच कमी दाबाचा प्रभाव जाणवायला सुरुवात होईल.
आणि तो दीर्घकाळ जाणवणार आहे. त्यानंतर मराठवाड्याकडे हे संपूर्णपणे सरकणार आहे. छत्रपती संभाजीनगर, जालना, जळगाव, अकोला, अमरावती, बुलढाणा, परभणी, नांदेड, वाशिम, हिंगोली, यवतमाळ, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, बीड या सर्व भागावर याचा परिणाम 1 तारखेला जाणवेल. 1 तारखेलाच अहिल्यानगर, नाशिक, मालेगाव, धुळे, नंदुरबार, जळगाव या विभागापर्यंत याचा परिणाम व्हायला सुरुवात होईल. आपण बघतो की साधारण आत्ताच्या अंदाजानुसार 1 तारखेला मराठवाड्याच्या दक्षिणी भागात त्याचा केंद्र तयार होतोय. याचा अर्थ संपूर्ण महाराष्ट्र ते व्यापणार आहे. आपण बघतो की पुणे, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, जालना, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, अहिल्यानगर या सर्व भागावर याचा परिणाम होणार आहे. यातून सोलापूर दक्षिण, सांगली, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि कोल्हापूर सुटण्याची शक्यता आहे सध्याच्या अंदाजानुसार. आणि 2 तारखेला देखील खूप मोठे पाऊस आपल्याला लातूर, धाराशिव, बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना, अहिल्यानगर, जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावतीमध्ये दिसण्याची शक्यता आहे. खूप मोठं पावसाळी क्षेत्र या ठिकाणी आपल्याला तयार होताना दिसते. याचा प्रभाव या मॉडेलने 3 तारखेला कमी होताना दाखवलाय, परंतु स्थानिक कमी दाब वाढतोय. संपूर्ण भारतात पावसाळी वातावरणासाठी अनुकूल स्थिती निर्माण होते. त्यामुळे पावसाचं प्रमाण थोडं विस्तृत स्वरूपामध्ये भारतामध्ये सुरू होणार आहे. त्यामुळे 3 आणि 4 तारखेला देखील महाराष्ट्रामध्ये पावसाचं वातावरण राहणार आहे. आपण बघतो की 4 तारखेला देखील दुपारनंतर संपूर्ण महाराष्ट्रात पावसाळी वातावरण तयार होईल. त्याचा मराठवाड्यावर अधिक प्रभाव असेल. आपण थोडा या मॉडेलचा अंदाज पुढे सरकवला तर आपल्याला जाणवत आहे की कमी दाबाचा प्रभाव 5 तारखेपासून कमी होत असला तरी देखील विदर्भ मराठवाड्यात पाऊस चालू राहणार आहे.